मी जे जे शब्द बोललोय मतदारसंघामध्ये निवडणूक काळामध्ये दहा दहा इंडस्ट्री येतील म्हणजे येणार. त्याच्यामध्ये दोन हॉस्पिटल, महिला हॉस्पिटल, मेडिकल कॉलेज दहा येतील म्हणजे येणारच. Three star five star hotel आपण ठरले आणि कामाला लागलोय सुद्धा.
आमदार शिवाजीराव पाटील साहेबांचा भाऊ आप आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं.
भाऊ आप आगे बढ़ो, माननीय भरमू अण्णांचा, माननीय भरमू अण्णांचा.
यानंतर भाऊंना मी विनंती करतो की आपण आपलं मार्गदर्शन सुरू करा.
मी अखंड हिंदुस्थानचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकर आणि सन्माननीय व्यासपीठ आमचे आदरणीय आमचे मार्गदर्शक, आमच्या चंदगड तालुक्याचे भाग्यविधाते आणि तुम्हा सर्वांचे आदरणीय नेते भरमण्णा पाटील साहेब, आमचे तालुका अध्यक्ष शांताराम बाबू पाटील साहेब, आमचे आमचे महाराष्ट्र शिक्षण समितीचे अध्यक्ष मुळे साहेब, आमचे थोरले मित्रबंधू आदरणीय अनिल पोद्दार सावकार, पोद्दार ज्वेलर्सचे मालक, आणि आज त्यांनी मला खूप खूप माझ्यासाठी न बोलता न बोलवता मनापासून खूप राबले असे पोद्दार साहेब आणि एक त्याचबरोबर दीपक दादा, ज्योतिताई, शांता, अनिल दळवी, तुकाराम बेनके, उदय कुमार देशपांडे भाऊ, लक्ष्मण कुरळकर, लक्ष्मण मानवाडकर सर, विवेक पण पाटील, आजी माजी सरपंच सदस्य, विविध संस्थेचे चेअरमन सदस्य, किनी कल्याण डिव्हिजन कमिटी, श्री देसाई साहेब, सिद्धार्थ शेवटी भेटलो आपण. आणि सर्व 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 व्यासपीठ सन्माननीय आणि समोर बसलेले सर्व सन्माननीय वडीलधारी सर्व बंधू भगिनी आणि न विसरता पत्रकार बांधव आणि सगळेच युवाजन, आणि आज खूप अतिशय आनंद होतोय. दुसरा आज प्रोग्राम लागला चंदगडमध्ये शिवाजी पाटील आमदार झाल्यांचा. खरं खरं सांगू, मी आमदारकीच्या भूमिकेत फक्त तेवढा पुरते एकच दिवस होतो ते लेबल लावून, आणि नंतर मी लेबल ठेवला. आता म्हणलं बाकी आमदार मी जरी असलो तर खरे आमदार तुम्ही आहात.
आज तुमच्यामुळे पद भेटले, तुम्ही राबला, तुम्ही मनापासून सगळं केला. आणि महाराष्ट्रातला एकमेव अपक्ष आमदार, पूर्ण महाराष्ट्रातला एकमेव अपक्ष आमदार, बाकी चार आमदार आहेत ते प्रत्येकाचा पाठिंबा घेऊन झालेले आहेत, पाठिंबा घेऊन एकमेव भाषा. आणि माझ्यापेक्षा राज्याचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब सरळ सांगतात, अरे तुला माहिती आहे का शिवाजी पाटील, अरे अपक्ष आमदार, एकमेव अपक्ष आमदार. आणि ज्या वेळेला खरं सांगतो, पूर्ण सभागृहामध्ये एकट्याचं नाव घेतल्यानंतर अर्धे आमदार माझे बघत होते असे. एवढा मान सन्मान आपल्या हा तुमच्यामुळे मला लाभला. मी स्वतःला खूप भाग्यवान समजतो की सर्व मायमाऊली, माझे सर्व तरुण वर्ग, माझे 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 सैनिक, माझे बांधव, त्यांनी निवडणुकीला एक कलाटणी दिली, एक व्यासपीठ दिलं, उमेद संघटने जीवाचं रान केलं, आशा सेविकांनी रान केलं, आदरणीय अण्णांचं कुटुंब आणि अण्णांचे सर्व कार्यकर्ते आणि भारतीय जनता पक्षाचे नेते आदरणीय बलमाना पाटील साहेब, खासदार मुन्ना महाडिक साहेब, आज यांच्या नेतृत्वाखाली आपली सर्व जिल्ह्यातली आणि आपल्या चंदगड तालुक्यातले भागदौड चालू आहे. आणि एवढं सांगू इच्छितो की प्रत्येक कार्यकर्त्यांनी ही निवडणूक कुठल्याही नेत्याच्या हातात ठेवली नाही हे सत्य सांगतो. आमच्या हातात ही निवडणूक नव्हती. स-, सर्व कार्यकर्त्यांनी लक्षात आलं की पंचवीस तीस वर्ष आपला गुलाल उधळला नाहीये आणि त्याची जाण त्यांना होती. मागच्या वेळा अडीच हजारचा पराभव, पंचवीसशेचा पराभव आज पंचवीस हजार मतांनी मदतीची वाढवून दिला. हे आपल्या चंदगड तालुक्याचं मला वाटते किती वर्ष मला इतिहास नाही माहिती, कारण अण्णा मोठा विजय होता,
ऐतिहासिक विजय म्हणा,
ऐतिहासिक विजय म्हणावाच लागेल, म्हणा असं नाहीये.
न भूतो न भविष्यती असा विजय.
आणि आता कुठे मताभागाची वेळ नाहीये. खरं ह्या निवडणूक माझ्यासाठी मी तेव्हा सांगितलं की निवडणूक माझ्यासाठी होती. आता येणाऱ्या निवडणूक कसं तुमच्याकडे असतील, इथले बसलेले उमेदवार असतील, इथे बसलेले उमेदवार असतील, म्हणून झेडपी असेल, आपला नगरपंचायत असेल, पंचायत समिती असेल आणि सगळ्यात निवडणुका गोकुळ असेल, केडीसी असेल, सगळ्या निवडणुका महत्वाच्या आहेत आणि त्या ताकदीने लढायच्या आहेत. आणि माझं राजकारण तेवीस तारखेला निकाल संपला, सगळेच राजकारणाचा वेळ आपलं संपला वेळ तेवढं पुरतं असते. मी सगळ्यांची आणि माझ्याशी म्हटले की बाबा आता भाऊ तुम्हाला पहिला येतील भेटायला, तरी लक्षात असू द्या, आपले कार्यकर्ते राबल्यामुळे थकल्यामुळे आराम करतात आणि ते कार्यकर्ते अकरा वाजता निघून गेले. आपले रात्री कार्यकर्ते बारा तास रात्री बारापर्यंत नाचले.
ते अजून थकावमध्ये आहेत म्हणून अजून ते फ्रेश आहेत आणि शुभेच्छा झाल्या ते पहिले येतात, वाईट वाटून घ्यायचं नाही. ते राज-, राजकारण असते, वैर तेवढ्यापुरता असतो, राजकीय वैर असतो तो. आपले काय कायमस्वरूपी कोण कुणाचा काय विषय नसतो, विसरून जायचं असते. तर आज एवढं सांगू इच्छितो की सगळं मनासारखं होत आहे. मी जे जे बोललो तसं तसं परमेश्वर करतोय, याचं मला खूप खूप माहित आहे. माझं पुण्यही नाहीये की तुमच्या सर्वांची पुण्यामुळे सर्व घडते. आज केंद्रातली सत्ता आली, ती खूप गरजेची होती. आणि त्यानंतर मी छाती फोडून सांगत होतो की केंद्रातली सत्तेनंतर राज्याची सत्ता येते. उद्धव साहेब सांगत होतो राज्याची सत्ता येते, नको करू. मागच्या लोक याच्या लोकसभेमध्ये बाबासाहेबांच्या संविधानावरती हा प्रचार झाला आणि कुठच्या कुठे निकाल लागले. त्यावेळेला सांगितलं की हा ऐतिहासिक निकाल जनतेतून आला आणि आताचा निकाल सांगितलं ईव्हीएम मशीनने दिला. त्यावरती बोलून वेळ घालण्यात काही अर्थ नाहीये. ते त्यांचं कुठेतरी असं सांत्वन करून घ्यायला स्वतःच. तर मला एवढंच म्हणणं आहे की आपल्याला आता केंद्रातली सत्ता बसली, राज्यातली सत्ता बसली. आदरणीय माजी मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली खूप चांगलं भारतीय जनता पक्षाने अतिशय चांगलं काम केलं. लाडकी बहीण योजना असतील, लाडका भाऊ असेल, केंद्र सरकारचे शेतकरी योजना सहा हजारच्या असतील, महाराष्ट्राच्या असतील, आणि प्रचंड अशा ताकदीने महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा भारतीय जनता पक्षाने काम करण्याची ताकद दाखवून दिली. आणि आज भरगच्च असं दोनशे सदतीसचं आमदार, प्रचंड ताकदीचं सरकार बसले, विरोधी पक्ष नाही अशी परिस्थिती झाली. कोणाशी मी विधानसभेला होतो, ते सांगत होते, तिन्ही पक्षाचे नेते भेटले, ते सांगत होते आम्ही काय करू, माझ्याकडे दहा आमदार, त्याचे पण दहा आमदार, त्याचे पण दहा आमदार. त्याने असे मागे वळून बघितलं की ते अजून अन्याय नाही म्हटले की बाबा मला लालबत्तीची गरज नाहीये, मला कुठल्या महामंडळाची गरज नाहीये आणि कुठल्या मंत्रिमंडळाची गरज नाहीये. हे वास्तव सांगतो, तुम्ही आशा सोडून द्या. मी जे जे शब्द बोललोय मतदारसंघामध्ये निवडणूक काळामध्ये, दहा दहा इंडस्ट्री येतील म्हणजे येणार, त्याच्यामध्ये दोन हॉस्पिटल, महिला हॉस्पिटल, मेडिकल कॉलेज दहा येतील म्हणजे येणारच. Three star five star hotel आपण ठरलंय आणि कामाला लागलोय सुद्धा. आणि आज तुम्हाला माहित नसेल, आल्यापासून आम्ही सातत्याने सरकार स्थापनेच्या मध्ये होतो. तीन दिवस मुंबईचा अधिवेशन संपला, उद्या तीन दिवस इकडे आपण मतदारसंघात आहे. चौदाला मी माझे गुरुमाऊली अक्कलकोट स्वामींचं दर्शन घेऊन विधानसभेला विधानभवनची नागपूर विधानभवन गाठायचं आहे. सोळा ते एकवीस पर्यंत आपलं अधिवेशन आहे आणि या अधिवेशनामध्ये सत्ता स्थापन नाही झाली झाली व्हावी अपेक्षा आहे, तर आपल्याला कुठला मंत्री कुठलं खातं कुठे भेटेल बघायला लागेल आणि त्या पद्धतीने पेपर आपले कामं सुरू होईल. आणि नसेल तर तरी सुद्धा एक महत्वाचं जे खातं असते ना, ते आदरणीय आमचे थोरले साहेब म्हटलं तर चालेल. आमचं खूप ज्या माणसाला खूप खुशी झाली, ज्या आशा होता आणि असा भरघोस असा आशीर्वाद त्यांनी मला दिले, असे देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री आहेत. म्हणून तुम्ही कुठली चिंता सोडून द्या. मी कुठलं पद नसते वेळी एकशे तीन करोडचा फंड आणि काजू बोर्डाचा चौदाशे करोडचा फंड मी आणू शकतो. तर बाकी हे आमदारकी पद तुम्ही दिले आणि मुख्यमंत्रीपद दिले, तर मी पोद्दार साहेब तुम्ही चिंता नका करू, तुम्ही आज सुचवलात कारण आज गोव्याचे मुख्यमंत्री खरोखर आहे. आज साहेबांनी सकाळची आज वेळ होती, सकाळचा माझा नऊचा कोल्हापूर एअरपोर्ट होता आणि शिवाजी मला.